राम राम मंडळी. विधानसभेच्या निवडणुका पार सुरळीत पार पडून काही ठिकाणी झाल्या अडीअडचणी. ह्या निवडणुकीचे एक्झिट पोल पण आले. एक्झिट पोलवर बऱ्याच जणांचा विश्वास नाही असं पण अनेक बातम्यांमध्ये आपण पाहण्यात आलं. दोन्ही <clears throat> Mahayuti आणि महाविकास आघाडी हे दोघं पण आपण सत्ता स्थापन करू असे दावे करताना आपण ऐकलं असेल मित्रांनो. परंतु या सगळ्यात मतदानामध्ये टक्केवारीचा खेळ मोठा असतो मित्रांनो. ही जी काय वाढीव टक्केवारी आहे, पडलेले जे टक्के मतदान जे वाढीव झालं ते कोणाचा गेम करणार आहे का कोणाच्या बाजूने पडणार आहे, त्याचा फायदा कोणाला होईल, तोटा कोणाला होईल, नुकसान कोणाला होईल, यावर थोडीशी आपण चर्चा करू मित्रांनो. मी krishna atre आणि आपण बघत आहात माझा संवाद. मित्रांनो, <clears throat> मतदान झाल्यानंतर संध्याकाळी ज्यावेळेस निवडणूक आयोगाच्या वेबसाईटवर किंवा त्यांनी जे काही घोषित केलं ते 58 ते 59% मतदान झालं असं महाराष्ट्रात पूर्ण असं त्यांनी सांगितलेलं होतं. आणि काल जो आकडा प्रसारित करण्यात आला फायनल, तो जवळजवळ 66% मतदान झालेलं आहे महाराष्ट्रामध्ये मित्रांनो. आणि हा टक्का साधा नाही आहे, म्हणजे आत्तापर्यंत 30 वर्षाच्या इतिहासामध्ये सगळ्यात मोठी टक्केवारी आहे मतदानाची. आणि ही जी काय टक्केवारी झाली एक्स्ट्रा, जवळजवळ 6-7%, 7% एक्स्ट्रा मतदान झालं महाराष्ट्रामध्ये. हा 7% मतदान कोणाचा गेम करणार आहे किंवा कोणाच्या बाजूने सत्ता आणणार आहे, हा सगळा मोठा विषय सध्या चर्चेचा विषय झालेला आहे मित्रांनो. आपण बघितलं असेल लोकसभेच्या पराभवानंतर <clears throat> Devendra Fadnavis साहेबांनी अनेक मुलाखतीमध्ये आम्हाला फक्त अवघे 0.3% मतदान कमी पडले, म्हणजे 2 लाख मतं त्यांना कमी पडले होते आणि एवढी मोठी संख्या त्यांची कमी झाली होती. 23वरून अवघ्या 9 जागा त्यांच्या आलेल्या होत्या आणि महाविकास आघाडीला जवळजवळ 31 जागा आणि एक <clears throat> अपक्ष असे 32 जागा त्यांच्या आलेल्या आपण बघितल्या असेल, 31-32 जागा त्यांच्या आलेल्या आपण बघितल्या असेल. हा सगळ्या टक्केवारीचा घोळ होता आणि सातत्याने सांगत होते की टक्केवारी जवळजवळ सारखी आहे. आपण जर बघितलं त्यावेळेस तर महाविकास आघाडीला पण 44% होते आणि महायुतीला सुद्धा 44च्या आसपास <clears throat> होते. दोघांची मिळून होते 88% मित्रांनो. आणि 12% जे मतदान होतं ते अपक्ष वगैरे इतर पक्ष लढलेले होते. आता त्यावेळेस कमी लोक लढलेले होते, अपक्ष इतर पक्ष लोकसभेला कमी होते, त्यामुळे ती 12% त्यांच्यात ती संख्या विभागलेली होती. आता बाकी आपण विधानसभेला बघितलं असेल मित्रांनो, असंख्य अपक्ष उभे राहिलेले, जवळजवळ 4-4.5 हजार लोक सगळे उमेदवार उभे होते. त्यातले वंचित बहुजन आघाडी असन, मनसे असन, सुराज्य पक्ष असन, जे काही वेगवेगळे अपक्ष असतील, ही टक्के हे लोक किती टक्के खातात याच्यावर सगळे गणित अवलंबून आहे मित्रांनो. आणि याचा विचार जर केला आपण ह्या सगळ्या टक्केवारी हे लोक किती टक्के खाले घेतात, सरासरी अंदाज ज्या काही एक्झिट पोलमध्ये आलेला आहे त्यात महायुतीमध्ये आणि महाविकास आघाडीमध्ये दोघांना 1-2 टक्क्याचा फरक असणार आहे. 30-35%, 30-35%च्या आसपास त्यांना दोघांना मतं पडणार आहे.
आणि जी काही राहिलेली टक्केवारी मित्रांनो, 25 ते 30% मतदान इतर घेणारे, म्हणजे अपक्ष घेणारे किंवा जे काही वेगवेगळे पक्ष तिसरी आघाडी म्हणून उभी राहिलेली आहे, बच्चू कडूचा प्रहार संघटना आहे ती उभी राहिलेली आहे, असे वेगवेगळे पॉकेट आहे. बहुजन विकास आघाडी आहे ठाणे मुंबई वगैरे त्या साईडला, मनसे फॅक्टरी आहे, हे सगळे जवळजवळ 20 ते 25% मतदान खाणारे मित्रांनो. आणि ह्याचा सगळ्यात मोठा फटका कोणाला बसणार याच्यावर सगळं गणित अवलंबून आहे. विचार करा मित्रांनो, मागच्या वेळेस फक्त 12% मतं इतरांनी खाली तरी सुद्धा महायुतीचा मोठ्या प्रमाणात पराभव झालेला आपण बघितला असेल. आता त्याचंच गणित जर आपण इकडे घेतलं तर त्यावेळेस महाविकास आघाडीच्या वाट्याचे किती लोक किती टक्के खातात, म्हणजे जे काही वेगवेगळे अपक्ष आहे, वेगवेगळे संघटना आहे, वेगवेगळे पक्ष आहे, प्रहार म्हणा किंवा तिसरी आघाडी म्हणा, जरांगे फॅक्टर म्हणा, ह्या सगळ्या गोष्टी आपण विचारात घेतला तर सगळ्यात जास्त फटका महाविकास आघाडीला बसू शकतो. कारण महायुतीच्या बाजूने जे काही सरळ सरळ त्यांनी मनसेने डिक्लेअर केलेलं आहे का आम्ही निवडून आल्यानंतर महायुतीलाच पाठिंबा देणार आहे म्हणून, म्हणजे जे काही महायुतीच्या टक्केतून जो फटका बसणार आहे तो मनसेच्या रूपाने बसणार आहे, पण त्याचा किती बसतो, किती टक्के बसतो हे पाहण्याचं मनोरंजन होणार आहे. आणि काल ॲक्सिस जे काही आहे एक्झिट पोल करणारी संस्था, त्यांचा सर्वे आला मित्रांनो, त्यांनी तर मोठा मोठा धक्कादायक खुलासा केला. जवळजवळ 170 ते 200 जागा त्यांनी महायुतीला दिलेल्या आहे. आता असं कधी घडलं तर मोठी सुनामी <clears throat> येऊ शकते महाराष्ट्रामध्ये महायुतीची, पण तसं काही होईल असा अंदाज वाटत नाही. परंतु ह्या लोकांचा अभ्यास असतो, आकडेवारीची गणितं असतात, आकडेमोड असते, त्यांची सायकोलॉजी काय जे म्हणतात ते त्यांचा अभ्यास असतो. आपल्याकडे काय तेवढी गणितं नसतात, परंतु आपण जे ऐकतो इतरांचे राजकीय विश्लेषकांचे हे जे काही सायकोलॉजी असतात, वेगवेगळे सर्वे घेणारे लोक, त्यांचं म्हणणं ऐकून जर आपण आपल्या मनाचा विचार जर केला तर जवळजवळ महायुतीला यश त्यांनी दाखवलेलं आहे. प्रत्येक सर्वे जवळजवळ 7-8 सर्वेमधून जवळजवळ फक्त 3च सर्वेने महाविकास आघाडीला सत्ता येऊ शकते असा अंदाज वर्तवलेला आहे. तरी सुद्धा उद्या त्याचा रिझल्ट लागणारच आहे, त्यामुळे आपण फक्त अंदाजही वर्तवू शकतो. हे सगळ्या लोकांचं ऐकून आपलं ही जी टक्केवारीचे गणित आहे ते कोणाच्या बाजूने घडतात त्याला महत्व आहे मित्रांनो. ही टक्केवारी ज्या पक्षाला म्हणजे अवघ्या 2 लाख मतांनी जर महायुतीचा पराभव होत असेल तर आता जवळजवळ 70 लाख मतं जास्त पडलेले आहे मित्रांनो. किती? 70 लाख. आणि त्याच्यामध्ये सगळ्यात मोठा वाटा लाडक्या बहिणींचा आहे असं बरेच विश्लेषक सांगतात. त्यामुळं ह्या ज्या काय लाडक्या बहिणी योजनेचा फायदा महायुतीला बसू शकतो, फायदा महायुतीला होऊ शकतो, त्याचा फटका महाविकास आघाडीला बसणार आहे. कारण जे काही ती योजना प्रचंड पॉप्युलर झालेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे विश्वास असतो मित्रांनो, कारण त्यांनी 7,500 रुपये प्रत्येक महिलाच्या नावावर टाकलेले, जवळजवळ 4.5 कोटी 4 कोटी, आपण 4.5 कोटी महिला आहे भगिनी आपल्या मतदार आहे सगळ्या महाराष्ट्रामध्ये. सगळ्या काय महायुतीला मतदान करणार नाही, पण त्याच्यातली <clears throat> त्यातले 20, 25, 30% जरी मतं एक्स्ट्रा पडले, म्हणजे जे त्यांचे गणित काय 2 लाख कमी पडले, ते 70 लाखापैकी जरी 30-35 लाख मतं, 30-35 लाख मतं जर महायुतीच्या बाजूने वळले तरी मोठ्या प्रमाणात फायदा होईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, लोकसभेमध्ये जे काय मुस्लिम संघटनेने, मुस्लिम लोकांनी एक गठ्ठा मतदान केलं होतं महाविकास आघाडीच्या बाजूने, काँग्रेसच्या बाजूने, त्याचा पण फटका बसलेला आहे. आता त्यांची वाढून वाढून काय वाढणार नाही, म्हणजे ज्या काय लोकसभेला जेवढे काय मतं पडायचे तेवढेच मतं विधानसभेला सुद्धा त्यांच्या बाजूने पडणार आहे. म्हणजे ती टक्केवारी जी वाढीव याच्यामध्ये ती धरली गेलेली नाही, म्हणजे जी काय वाढीव मतं पडले ती महायुतीच्या बाजूने पडलेले असा अंदाज आपण वर्तवू शकतो मित्रांनो. आणि ह्या वाढीव मतदानाचा फायदा नक्कीच युतीला होणार आहे. आणि त्याला अनेक कारण आहे मित्रांनो. म्हणजे लोकसभेमध्ये जे काय भाजपची मातृसंघटना आहे RSS, राष्ट्रीय सेवक संघ, ते जास्त क्रियाशील नव्हते, ते बाजूला बसले होते. अनेक कारण आहे त्यांच्यात, अनेक प्रकारचे मतभेद आपल्याला दिसून आले आणि अनेक हिंदू मत बाहेर पडलेले नव्हते. हिंदू मतदान करायला त्याच्यापर्यंत गेले, मतदान ठिकाणापर्यंत गेले नव्हते आणि ते स्वस्थ बसलेले होते. त्यामुळं अनेक कारण आहेत त्याच्यामध्ये. परंतु विधानसभेला भाजपने जे काही टेम्पो आपल्या निवडणुकीचा, आपल्या रणनीतीचा उभा केला, त्याला खंड पडू दिला नाही, त्याला थांबवलं नाही किंवा हे केलं नाही. जरी पंकजा मुंडे म्हणा किंवा अशोक चव्हाण म्हणा किंवा अजितदादा म्हणा यांनी जे कटोगे बटोगेला विरोध केला, पण त्याचा परिणाम एवढा झाला नाही. पण देवेंद्र फडणवीस साहेबांनी ज्या तीव्रतेने आपला मुद्दा प्रस्थापित केला, महायुती शिंदे साहेबांनी तो मुद्दा प्रस्थापित केला आणि हा जो काही रणनीती आहे ती त्या जोमाने वाढवली, त्याचा फायदा महायुतीला होऊ शकतो. आता महाविकास आघाडीत आपण बघितलं म्हणजे जे काय म्हणतात ना, गाव बसा नाही की चोर लुटेरे आगे, अशी तरा त्यांची झालेली आहे. अजून काहीच कशातच नाही, म्हणजे अजून त्यांना बहुमत मिळतं का नाही, काय मिळतं का नाही, त्याच्यातूनच त्यांची भांडणं सुरू झाल्या. कोण मुख्यमंत्री होणार, कोणाला कोणते मंत्रिपद मिळणार, आत्तापासून त्यांचे हेवेदावे सुरू झाले मित्रांनो. परंतु त्याच्या उलट आपण महायुतीमध्ये पाहिलं तर अजून शांतता दिसते. म्हणजे त्यांनी जे काय ठरवलेले केलं, जे काही उमेदवार निवडून येणार आहे ते बसतील आणि तिन्ही पक्षाचे मोठे नेते एकत्र येऊन मुख्यमंत्रीपदाचा निर्णय घेणार आहे. तर मित्रांनो, महायुतीमध्ये सगळ्या आत्ताच्या विधानसभेमध्ये सगळ्यात जास्त मोठा पक्ष भाजप होणार हे निर्विवाद सत्य आहे. कारण त्यांनी सगळ्यात जास्त जागा पण लढवलेल्या, 153 जागा त्यांनी माझ्या मते लढवलेल्या आहे. त्यामुळं सगळ्यात जास्त उमेदवार त्यांचे निवडून येणार आहे. काही काहींनी म्हणजे काही म्हणजे जी कमीत कमी सांगितली ती सुद्धा 85चा आकडा त्यांनी सांगितलेला आहे, जे काही एक्झिट पोलमध्ये आहे.
आणि जास्तीत जास्त 120च्या आसपास त्यांनी वेगवेगळ्या एक्झिट पोलमध्ये सांगितलेले. जरी आपण 100च धरला सगळ्यांचा सरासरी काढून तरीसुद्धा 100च्या पुढं इतर कोणतेही पक्ष जाणार नाही, राष्ट्रवादी काँग्रेस जाणार नाही, शिवसेना उबाठा जाणार नाही, कोणतेच जाणार नाही. कारण शरद पवार साहेबांनी स्वतःच मागे एका मुलाखतीमध्ये मागच्या याच्यात सांगितले की आमची जागा फक्त 50 ते 55 सीटापर्यंतच आम्ही निवडून येऊ शकतो. म्हणजे राष्ट्रवादीचे दोन्ही गट जरी धरले तरी ते 60-65च्या पुढे जाऊ शकणार नाही आणि दोन्ही शिवसेना जरी एकत्र येऊन राहिले ते पण 60-65च्या आसपास जाऊ शकणार नाही. राहिला प्रश्न काँग्रेसचा, तर काँग्रेसचे जी काही रणनीती आहे ते आपण बघितलं असेल, त्यांचा किती गोंधळ उडालेला आहे. राहुल गांधी फक्त 2-4 सभा करून निघून गेलेले आहे, प्रियंका गांधीने 2-3 सभा करून त्या पण गेलेल्या आहे. म्हणजे जे काही सगळी मदार आहे ते स्थानिक नेतृत्वावर होती आणि त्यांच्यातली सुंदाफुंदी आपल्याला माहिती आहे सगळ्यांना. त्यामुळं काय होईल सांगता येत नाही. निवडणुका चालू असतानाच, मतदान चालू असताना सुशील कुमार शिंदे आणि त्यांची मुलगी खासदार प्रणिती शिंदे यांनी सरळ सरळ अपक्षाच्या बाजूने मतदान करा म्हणून आवाहन केलं. म्हणजे जे काय एकामेकामध्ये मतभेद आहे त्याच वेळेस दिसून आलेले आहे. म्हणजे त्याच्यामध्ये काँग्रेसला किती फटका बसू शकतो, उबाठा शिवसेनेला किती फटका बसू शकतो या सगळ्या सुंदापुंदीमध्ये. आणि सगळ्यात जास्त मतदान उत्तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये झालं. तिथं लढत दोन्ही राष्ट्रवादीमध्ये अजितदादा आणि माननीय शरद पवार साहेब यांच्यामध्येच ती लढत होणार आहे. आणि त्याच्यामध्ये कोण कोणात जास्त मतं, कोणाचे उमेदवार निवडून येतात, जो काय अंदाज वर्तवलेला आहे तो अजितदादांना 20 ते 25 आणि शरद पवार साहेबांना 30 ते 35 जागाचा अंदाज एक्झिट पोलने वर्तवलेला आहे. आता या सगळ्यामध्ये काय होईल उद्या कळणार आहे आपल्याला. आणि जे काय ॲक्सिस महा सर्वे त्यांचा आत्ता काल एक्झिट पोल त्यांनी डिक्लेअर केला, त्याच्यामध्ये जी जागा जर 170 ते 200 जागा महायुतीला जर आल्या तर इतर पक्षांचं काय होईल, मोठी गमतीशीर गोष्ट आहे मित्रांनो. जे काही अपक्षांच्या जोरावर सत्ता येऊ शकते असा जो अंदाज वर्तवला तो काय शक्यता वाटत नाही. स्पष्ट बहुमत दोन्हीतून एका बाजूला कोणाला तरी होईल, महाविकास आघाडीला स्पष्ट बहुमत मिळेल किंवा महायुतीला मिळेल असं जनतेने ठरवलेलं दिसतं, असं तरी एकंदरीत वाटतं मित्रांनो. कारण 5 वर्षाचा जो काय अनुभव सर्वसामान्य मतदारांनी घेतलेला आहे तो आता नको वाटतो मतदारांना, म्हणून कोणत्या तरी निर्णायक मतापर्यंत मतदार पोहोचलेले दिसतात आणि एका कोणत्या तरी आघाडी किंवा युती ही स्पष्ट मतदान केलेलं आपल्याला दिसून येतं मित्रांनो. आता उद्या त्याचा रिझल्ट आपल्याला कळणारच आहे, कोणाला किती जागा मिळतात, कोण मुख्यमंत्री होतो हे थोड्याच दिवसात कळणार आहे. ते सगळी टक्केवारीचे गणित आहे, जे वाढलेला टक्का आहे तो कोणाला फायदाच होणार आहे कोणाला तोटाच होणार आहे ते उद्या आपल्याला कळणार आहे मित्र. उद्या आपण त्याच्यावर चर्चा करू. परंतु जे काही वाढलेले मतदान आहे ते कोणास तरी घात करणार आहे, कोणास तरी फायदा करणार आहे. तर फायदा माझ्या मते युतीचाच होऊ शकतो. इतर गणित सगळे जरी आपण बघितलं तरी लाडकी बहीण योजना, जे वेगवेगळ्या योजना त्यांनी राबवलेल्या आहेत त्याचा परिणाम या वाढीव टक्केवारीमध्ये झालेला आहे. जे काही हिंदू संघटनांनी वेगवेगळे आव्हानं केलेले आहे त्यामुळे कदाचित हिंदू मतदार जास्त प्रमाणात बाहेर पडलेला आपण बघतो. मी माझ्या गावातच बघतो, सकाळी मला 1 तास लागलेला आहे मतदान करायला, खेडेगाव असून पण त्या काळात म्हणजे जे काही सकाळी 12 ते 1 वाजेपर्यंत सगळे जवळजवळ 99% लोक हिंदू होते मतदान करण्यासाठी. आणि जे काही मुस्लिम आहे आमच्याकडे गावामधले ते 3च्या पुढंच बाहेर पडलेले. म्हणजे ही जी काही गोष्ट प्रत्येक बूथवर किंवा प्रत्येक मतदारामध्ये जे काही वेगवेगळे मत बूथ असतात त्याच्यावर ही आपल्याला पाहण्यात मिळालं मित्रांनो. म्हणजे हिंदू लोकांनी भरभरून मतदान केलेलं हे आपण बघितलेलं आहे, तरी पण 66% जास्त व्हायला पाहिजे होतं, तरी हिंदू थोडासा जागृत झाला, त्याचा फायदा नक्कीच महायुतीला होणार. बघा मित्रांनो काय होईल उद्या कळणारच आहे आपल्याला. विषय जर म्हणजे हे टक्केवारीचं गणित आपल्याला आणखीन असे सोपं पाहायचं असेल तर अनेक व्हिडिओ आपल्याला त्याच्यामधून पाहायला मिळतात आणि सगळे निकालाचे गणित टक्केवारीवर असतात. हे आपण हरियाणाच्या विधानसभेमध्ये बघितलं आपण, तसंच काही आपल्याकडे होऊ शकतं काय अशा अपेक्षा धरूया आणि उद्याच्या निकालाची वाट पाहूया. विषय जर आवडला तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.